आज सकाळची सुरुवात चायपासून झालेली आहे आमची. आणि सकाळीच आम्ही तरी 5 वाजता उठलेलो होतो. 5 वाजता योगा केला. योगा केल्यानंतर मग रनिंगला गेलो आम्ही. 6, 6:30च्या दरम्यान आम्ही रनिंगला गेलो, पण तिथचा व्हिडिओ शूट काही मी तुम्हाला दाखवला नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे. तर मी आता सानवीसाठी दूध गरम केलेलं आहे आणि आता चायची तयारी सुरू आहे. नाश्त्यामध्ये पोहे करणार होते, तर थोड्या वेळाने अगोदर त्यांनी सानवीच्या पप्पांनी म्हटलं की चाय मांडा, तर पहिले अगोदर चाय मांडला, मग नंतर पोहेचा नाश्ता करते म्हटलं. त्याच्या अगोदर मग मी चायची सुरुवात करत आहे आणि त्याच्यामध्ये मग सानवी पण मग मला परेशान करत आहे की मम्मी कुकर मांड, मला भूक लागली वरण भाताचा. कारण तिला स्कूलमध्ये जायच्या अगोदर थोडा नाश्ता करायची सवय आहे, म्हणून मी तिच्यासाठी वरण भाताचा कुकर लावून देते. थोडं वरण भात वगैरे खाऊन गेले की तिला बरं वाटते. नाहीतर पराठा, आलूचा पराठा, मेथीचा पराठा, पनीरचा पराठा, नाहीतर कधी कधी ॲपल आणि बनाना वगैरे राहिला तर त्याचा नाश्ता वगैरे करून जाते. सानू आली माझ्याजवळ आणि म्हणत होती की मम्मा आज टिफिनवर काय देशील मला भाजी. मी म्हटलं तिला की बाळा आलूची चटणी करणार मी स्पेशल तुझ्यासाठी, तर आलूची चटणी करणार आहे. तर चाय झालेला होता, मी चाय काढलेला होता. या मस्त अद्रकवाली चाय प्यायला. हा फॅमिलीज टाईम तुम्ही पण एन्जॉय करत जा, कारण हा टाईम कधी येणार नाही. कारण सकाळचा टाईम हा खूप छान राहते, फुल एन्जॉय करा. घरी सकाळी तुम्ही चाय आणि नाश्त्याच्या टायमावर तुम्ही बसून तुम्ही थोडा वेळ बोलू शकता आपल्या फॅमिलीसोबत. तर सानवी स्कूलमध्ये जाते, तिचे पप्पा ड्युटीवर चालले जाते दिवसभर वगैरे, आणि कोणीच राहत नाही. मग रात्रीचे वगैरे मग कोणाला टाईम राहते, जेवण केलं की झोपते. सानवीला वाटीत दूध दिल्यानंतर कशी पित आहे बघा, कारण तिला लवकर थंड होते, तर असं प्यायला खूप आवडते.
सानवीचा दूध पिऊन झाल्यावर तिला एक सवय आहे की ती नेहमी आपले स्वतःचं दूध पिऊन झालं की स्वतःची वाटी आणि पप्पाचा कप वगैरे खाली झाल्यानंतर ती घेऊन जाते. तिला मनाचं काम नाही, कोणाला पण पाणी आणून देते, ग्लास वगैरे नसेल तर ग्लास घेऊन जाते. तर हे खूप छान सवय आहे आणि मुलांनी थोडंफार काम केलंच पाहिजे आणि जेवढं होईल तेवढं जास्त एवढं पण काम नाही सांगावं लागतं, कारण ती त्यांना स्कूलमध्ये पण जावं लागते आणि जास्त प्रेशर पण देता नाही येत आणि त्यांची इच्छा असेल तर करू द्यायची. मला तुम्ही सांगाल की तुमचे कोणाचे यूट्यूब चॅनल आहे आणि कोणाला ब्लॉग आवडते कुकिंगचे, तर मला कमेंट्स कराल. माझी व्हिडिओ तुम्हाला आवडते, कशी वाटते.